श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तुमच्या सर्वांच्या मनातील इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या दिवशी जन्मलेली मुले भाग्यवान असतात. तर त्यातील नंबर एक आहे सोमवार. सोमवारी जन्मलेल्या मुलांचा संबंध चंद्राशी असतो, त्यामुळे या दिवशी जन्मलेल्या मुलांचे मन चंचल असते. ते एका गोष्टीवर जास्त काळ टिकू शकत नाही. असे लोक आनंदी असतात आणि जिथे जातात तिथे आनंदच पसरवतात. नंबर दोन आहे मंगळवार. मंगळवारी जन्मलेल्या मुलांवर हनुमानजीचा आशीर्वाद असतो. अशा लोकांचे हृदय हनुमानासारखेच उदार असते आणि ते गरजूंच्या मदतीसाठी काहीही करण्यास तयारच असते. जरी त्यांचा राग खूप तीव्र असतो, परंतु हे लोक स्वभावाने निष्पाप असतात. ते कोणाशीही वैर ठेवतच नाहीत. नंबर तीन आहे बुधवार. बुधवारी जन्मलेले मुलं गणेशाचे मानले जातात. या दिवशी जन्मलेले मुलं बुद्धिवान आणि संभाषणात पारंगत असतात. हे मुलं आपल्या कुटुंबासाठी खूप समर्पित आणि त्यांच्यासाठी काहीही करण्यास तयार असतात. त्यांना भाग्यवान मानले जाते, म्हणून कोणत्याही समस्येत अडकले तर ते सहजच बाहेर पडू शकतात. नंबर चार आहे गुरुवार. गुरुवारी जन्मलेले लोक अतिशय आकर्षक व्यक्तिमत्वाचे असतात. लोक त्यांना भेटून प्रभावित झाल्याशिवाय राहू शकत नाहीत. ते संभाषणाच्या कलेत इतके पारंगत असतात की कोणत्याही विषयावर ते व्यक्तीचे तोंड बंद ठेवू शकतात. ते दिसायला खूप आकर्षक असतात. या गुणांमुळेच ते लवकर श्रीमंत होतात. नंबर पाच आहे शुक्रवार. शुक्रवारी जन्मलेले लोक स्वभावाने अतिशय सरळ असतात. त्यांना सर्व प्रकारच्या वादविवादापासून दूर राहणेच आवडते. जरी त्यांच्यामध्ये ईर्ष्याची भावना अनेक वेळा दिसून येते, तथापि शुक्रवार हा मा लक्ष्मीचा दिवस असल्याने त्यांच्यावर विशेष आशीर्वाद असतो. मातेच्या कृपेमुळे या लोकांना सर्व सुख सुविधा मिळतात. नंबर सहा शनिवार. शनिवारी जन्मलेल्या मुलांवर शनिदेवाची कृपा असते. या मुलांना प्रत्येक गोष्टीवर राग येतो, पण त्यांच्याकडे प्रचंड इच्छाशक्ती असते. ते ज्या कामात गुंतलेले असतात त्यात प्रभुत्व मिळवल्यानंतरच दम घेतात. त्यांचे जीवन संघर्षमय असते, पण त्यांच्या मेहनतीने ते त्यांचे नशीब आणि त्यां त्यांना पाहिजे ते मिळवतातच.
शेवटचा आहे रविवार. हा सूर्याचा दिवस आहे. या दिवशी जन्मलेल्या मुलांवर देखील सूर्यदेवाची कृपा असते. अशा मुलांना खूप प्रसिद्धी मिळते. त्यांचे करिअर देखील खूप चांगले असते. ते संभाषण खूप विचारपूर्वक करतात. कुठे आणि कसे वागावे त्यांना हे चांगल्या प्रकारे समजते. तर आजची झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.